देशाला सर्वस्व अर्पण केलेल्या गांधी परिवाराला अडचणीत आणण्यासाठी भाजप केंद्रीय तपास यंत्रणांचा मनमानीप्रमाणे वापर करून सूडबुद्धीने करत असलेल्या कारवाईविरोधात सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कार्याध्यक्ष खासदार प्रणिती शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली शहर अध्यक्ष चेतन नरोटे यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी कार्यालय पूनम गेट समोर निदर्शने आंदोलन करण्यात आले. यावेळी मोदी सरकारच्या विरोधात मोदी सरकार डरती है, ईडी को आगे करती है, मोदी तेरी हिटलरशाही नहीं चलेगी नहीं चलेगी, ईडी व तपास यंत्रणांचा गैरवापर बंद करा, मोदी सरकारचा धिक्कार असो, राहुलजी गांधी तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ है, अशा जोरजोरात घोषणांनी जिल्हाधिकारी कार्यालय दणाणून गेला. यावेळी चेतन नरोटे बोलताना म्हणाले, ज्या गांधी परिवाराने सर्वस्व त्याग करून देशासाठी बलिदान दिले अशा परिवारातील काँग्रेसच्या अध्यक्षा सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांना 2015 साली ईडीने बंद केलेली फाईल मोदी सरकारने धूर्त हेतूने पुन्हा उघडून नॅशनल हेराल्ड प्रकरणात ईडीने खोटा गुन्हा दाखल करून चार्जशीट दाखल करून नाहक त्रास दिला जात आहे. गेले अनेक दिवस सोनिया गांधी, राहुल गांधी यांच्या चौकशीच्या नावाखाली छळ केला जात आहे. आज जवळपास 12 वर्षे या प्रकरणाच्या चौकशीचे नाटक सुरू आहे. काँग्रेसचा कार्यकर्ता मोदी सरकारची ही दडपशाही सहन करणार नाही, त्याविरोधात हे निदर्शन आंदोलन आहे. ईडी खरोखरच काम करत असेल तर किरीट सोमय्यांनी आणि भाजपवाल्यांनी अनेक नेत्यांवर भ्रष्टाचाराचे आरोप केले, ते सगळे भाजपमध्ये गेल्यानंतर एकाचीही ईडी चौकशी करत नाही. सगळ्या भ्रष्टाचारांना भाजपच्या साबणाने स्वच्छ धुवून भाजपमध्ये सामील करून घेतले. मोदींनी अजित पवार यांच्यावर हजारो कोटींचा भ्रष्टाचाराचा आरोप केला होता, त्याच्या 3 दिवसातच त्यांना सत्तेत सामील करून घेतले. भाजप देशभरात हजारो कोटींचे ऑफिस निर्माण केले, त्यासाठी कुठून आला पैसा? PM care व राफेलच्या दलाली, इलेक्ट्रॉल बॉन्ड यामध्ये मोदींनी किती पैसे किंबहुना दलाली खाल्ली याचीही ईडीने चौकशी करावी. अदानी, अंबानी आणि इतर व्यावसायिकांचे 12 लाख कोटी बँक कर्ज माफ केले, त्याचा हिशोब कोण देणार? भाजपचा प्रचंड भ्रष्टाचार लपवण्यासाठी काँग्रेसला टार्गेट केलं जात आहे. राहुल गांधी देशभरात मोदी सरकारच्या आणि भाजपच्या चुकीच्या धोरणाविरुद्ध रान पेटवण्याचा प्रयत्न करत आहे. म्हणून सोनिया गांधी, राहुल गांधी आणि इतर काँग्रेस नेत्यांना ईडी, सीबीआय, इन्कम टॅक्सच्या चौकशीत गुंतवून गॅस, पेट्रोल, डिझेल दरवाढ, महागाई, भ्रष्टाचार, बेरोजगारी, जीवनावश्यक वस्तूंवरील अनावश्यक जीएसटी, खालावणारी देशाची आर्थिक स्थिती, जागतिक बाजारपेठेतील रुपयांचे अवमूल्यन, शेतकऱ्यांचे प्रश्न यांसारख्या गंभीर मुद्द्यांवर आंदोलन करण्याची हिंमत करणार नाहीत असे मोदी सरकारला वाटते. ब्रिटिश साम्राज्यावरचा सूर्य मावळत नाही असे म्हणणाऱ्या ब्रिटिशांना काँग्रेस कार्यकर्ते घाबरले नाहीत, त्यांना देशातून हाकलून लावले ते काँग्रेसचे नेते आणि कार्यकर्ते मोदी सरकारला काय घाबरणार? मोदी सरकारच्या या दडपशाहीला सोनिया गांधी, राहुल गांधी पुरून उरतील. मोदी सरकार ते कधीही झुकणार नाहीत. या आंदोलनात शहराध्यक्ष चेतन नरोटे, महिला अध्यक्ष प्रमिला तुपलवंडे, माजी नगरसेविका श्रीदेवी फुलारे, प्रदेश यंग ब्रिगेड अध्यक्ष सुदीप चाकोते, युवक अध्यक्ष गणेश डोंगरे, कार्याध्यक्ष हनुमंतू सायबोलू, प्रदेश सरचिटणीस नरसिंग आसादे, दत्तू बंदपट्टे, एन के क्षीरसागर, भीमाशंकर टेकाळे, तिरुपती परकीबंडला, महेश लोंढे, भोजराज पवार, रमेश हसापुरे, हारून शेख, भारती इप्पलपल्ली, शोभा बोबे, रेखा बिनेकर, मुमताज शेख, सुभाष वाघमारे, नूर अहमद नालवार, वसिष्ठ सोमकांबळे, पूजा चव्हाण, मोहसिन फुलारी, सायली पठाण, तौसिफ शेख, शुभांगी लिंगराज, नागेश मेत्रे, आकाश वाघमारे, अकबर शेख, अभिषेक अच्चुगटला, सानिया शेख यांच्यासह इतर पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अध्यक्षाच्या नेतृत्वाखाली व आमचे खासदार प्रणिती यांच्या नेतृत्वाखाली आम्ही या ठिकाणी जे आंदोलन करतोय, आपण बघताय की देशामध्ये मोदी सरकार हे ईडीला पुढं करून आमच्या नेत्या सोनिया गांधी असेल, राहुलजी गांधी असेल, जी फाईल 15 वर्षाखाली फाईल संपवलेली होती त्या फाईलला क्लीन चिट दिलं होतं. आज 15 वर्षानंतर ते फाईल काढून त्यांच्यावर FIR दाखल करण्याचं काम हे भारतीय जनता पार्टी ह्या ठिकाणी करते. भारतीय जनता पार्टी ईडीला पुढं करून आदरणीय सोनिया गांधी असेल, राहुलजी गांधी यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करून त्यांचा आवाज दाबण्याचा ह्या ठिकाणी प्रयत्न आहे. पण नेहरू गांधी हे बलिदानाचं एक देशात प्रतीक आहे. त्यांच्या घराण्याने अनेक देशासाठी अनेक लोकांची या ठिकाणी हत्या झालेली आहे, अनेक लोकांनी देशासाठी बलिदान दिलेलं आहे. त्यामुळे हे परिवार यांना घाबरणार नाही. आपण बघताय की सगळ्या मीडियावर अनेक राज्यामध्ये सोनिया गांधी, राहुल गांधी संघर्ष करो, हम तुम्हारे साथ है, आज सगळ्या मीडियावर तेच आहे. त्यामुळे सोलापूर शहरामध्ये खासदार प्रणिती यांच्या नेतृत्वाखाली सोनिया गांधी, राहुलजी गांधी मत डरो, हम तुम्हारे साथ है, हे जनता तुमच्या बरोबर आहे, असे खोटे अनेक गुन्हे त्यांच्यावर दाखल करतील, पण ते घाबरणार नाहीत. केवळ सत्तेच्या हातात असल्यामुळं त्याचा गैरवापर करून हे खोटे गुन्हे सोनिया गांधीवर, राहुल गांधीवर करत आहेत. त्याचा निषेधार्थ आज काँग्रेस या ठिकाणी रस्त्यावर उतरून आम्ही सर्वजण भारतीय जनता पार्टीच्या या ठिकाणी निषेध व्यक्त करण्याकरता आम्ही सर्वजण रस्त्यावर उतरलेला आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.